मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला वर्षानुवर्षापासून चाळीस पण का केलं कारण काही लिमिटेड मराठा समाजाचे असतात संस्था आहेत शैक्षणिक यांना असं की मराठा समाज म्हणजे आम्हीच आहे पण मराठा समाज तो खिचपत गणपत पडलेला आहे जो गरीब आहे त्याच्याबद्दल यांनी कधीच विचार केला नाही मनोज जरांगे पाटील साहेबांनी जो विचार त्यांचा त्यांचं अभिनंदन होण्यासाठी करेल की त्यांना विचार केला पण त्यांना मी एक त्यांना एक विनंती सुद्धा करणार आहे की मनोज जरांगे पाटील साहेब तुमची मागणी जी आहे तुम्ही केली ती योग्य आहे की अयोग्य आहे हे कायद्याच्या कसोटीवर चालेल परंतु आपण दोन पावलं मागे येऊन यांची तिरकत चाल जे आहे महाविकास आघाडीची समजून घ्यावी आणि या तिन्ही पक्षांच्या प्रदेश अध्यक्षांना किंवा नेत्यांना तुम्ही बोलवावं त्यांना विचारावं की ओबीसी मध्ये मराठाचा समावेश त्यांना तुमचा विरोध आहे का समर्थन आहे हे मनोज जरांगे पाटील साहेबांनी विचारावं यांचा खरा चेहरा जो आहे तो ओबीसी आणि मराठ्यांसमोर आला पाहिजे अध्यक्ष म्हणून मराठे मनोज जरांगे पाटील साहेबांना मला विनंती आहे की यांच्या बायकामध्ये येऊ नका तुम्ही ते न येणारे माणसात परंतु हे ज्याप्रमाणे षड्यंत्र महाराष्ट्रामध्ये करतात ओबीसी समाजाने मराठामध्ये भांडण लावण्याचे त्यामध्ये तुम्ही त्या ट्रॅप मध्ये अटकू नका तुम्ही समाजाचे जर खरे रक्षण करते असाल तर दोन पावलं पुण्या दोन पावलं भाग्या सामंजस्याने एक दुसऱ्या भूमिका मांडा सरकार सोबत चर्चा करा विरोधी पक्षाच्या भूमिका समजून घ्या त्यांच्या सोबत चर्चा करा आणि तेरा तारखेच्या पहिले यांनी यांची भूमिका सभागृहात बाहेर जाऊन अध्यक्ष मध्ये वेगळंच बोलतात हे वेगळंच बोलतात बाहेर जाऊन टीव्हीवर आणि सभागृहामध्ये वेगळंच बोलतात मराठा आंदोलनामध्ये वेगळंच बोलतात ओबीसी आंदोलन वेगळंच बोलतात यांचं कुठे अध्यक्ष मोदय आणि यांचे सर्वोच्च नेते अध्यक्ष मोदय या सर्वोच्च नेत्यांचे निर्देश आहेत की हे वातावरण पेट्ट राहिलं पाहिजे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात हे वातावरण पेट्ट राहिलं तर महाविकास आघाडीला सत्ते देण्याचे दिवस आहेत दे। ओ सत्तेसाठी तुम्ही लोकांचे जीव घेणार सत्तेसाठी आत्महत्या करतात मराठा समाज त्या सत्तेसाठी तुम्ही आता जीव घेणार का लोकांचा त्या मुलांचा जीव घेणार ओबीसी समाजांच्या मुलांचा जीव घेणार आणि शासन जे करते तुम्ही ना सोबत का टाळली कालची बैठक सोबत कसा एक भूमिका महाराष्ट्राची तयार करा एकत्रितपणे भूमिका तयार करा ओबीसी मध्ये द्यायचं का नाही जायचं ही एक स्पष्ट वाक्यता पूर्ण पक्षांनी एकत्रित बसून तयार करा साठी अजून काय योजना आहे मराठ्यांसाठी काय एकत्रितपणे साम ओ जाऊ द्या जा। सत्ता तुमची आम्ही तुमचं आम्ही सांगतो की तुम्ही एकत्रित भूमिका मांडा स्पष्ट भूमिका मांडा मराठा आणि ओबीसी न भांडण लावू नका तुम्हाला सत्ता पाहिजे ना लख लाख लाभो आम्ही सत्ताही तुम्हाला देऊ अरे मराठा ओबीसी मध्ये ताकद आहे की तुम्ही जर प्रामाणिक वागेल तर सत्ता देऊ काही काळजी करू नका आम्ही सत्तेसाठी इथे बसलेलं नाही या मराठा ओबीसी समाजाला बारा बलुतेदार अठरा पगड जाती मायक्रो ओबीसी या सगळ्या समाजाने न्याय देण्याची भूमिका आमची आहे आणि म्हणून आमची विनंती अध्यक्ष महोदय हे सभागृह आम्ही तोपर्यंत चालू देणार नाही तोपर्यंत यांनी लिखित तो स्वरूपात लिखित स्वरूपात तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी समावेश करावा की नाही हे लेखी जोपर्यंत या अध्यक्षांकडे देत नाहीत तो पर्यंत सभागृह अध्यक्ष महोदय चालू नये हे आमची विनंती अध्यक्ष महोदय जागीर साहेब हो। चला बोर्डीकर बोर्डीकर अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सन्माननीय विरोधी पक्षाला आणि विरोधी पक्ष नेत्यांना आमचा थेट एकच सवाल आहे ओबीसी मध्येच मराठ्यांचं आरक्षण द्यावं की नाही या विषयावर त्यांची ठोस भूमिका काय एका वाक्यात समजले पाहिजे अध्यक्ष मत आहे सभागृहाबाहेर वेगळं सभागृहात वेगळं एका समाजासमोर वेगळी भूमिका दुसऱ्या समाजासमोर वेगळी भूमिका मराठ्यांना त्या ठिकाणी सांगायची वेगळी भूमिका ओबीसी समाजाला सांगायची वेगळी भूमिका प्रश्न एकच आहे ओबीसी समाजातूनच मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही या विषयावरच्या भूमिका काय अध्यक्ष महोदय आणि ती भूमिका नसल्यामुळे अध्यक्ष महोदय या ज्या बैठकांना वळ काढण्याची भूमिका जी आहे ना सर्व पक्ष बैठकीत ना हे हो कारण तर आम्हाला अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय बाहेर सांगायचं विशेष अधिवेशन घ्या बाहेर सांगायचं विशेष अधिवेशन घ्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी असेल किंवा आमच्या ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी असेल पण ज्या वेळेला समाजासमोर जायचं त्यावेळेला मात्र भूमिका अस्पष्ट ठेवायचे अध्यक्ष हो महोदय आणि म्हणूनच यांचा बोलावता ध्वनी गळवण आहे यांच्याकडे मेसेज कोणाचा आला हो अध्यक्ष महोदय या गोष्टी स्पष्ट झाल्या पाहिजेत आणि ओबीसी समाजामध्येच मराठा समाजाला जायचं की नाही बाबतीत यांची भूमिका काय हे लक्ष आलं पाहिजे कोणाचा आय समय अरे कोणाचा आय समय कोणाचा फोन आला सांगा ना अध्यक्ष हो दे? महोदय समाजा समाजासमाजामध्ये दुई बसवायची अध्यक्ष महोदय दहा टक्के आरक्षण पण एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारने दिला अध्यक्ष महोदय देवेंद्रजी आरक्षण मराठा महोदय दिलं अध्यक्ष भांडण लावायचे काम केलं अध्यक्ष महोदय बोर्डीकर बोर्डीकर अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय बोलो बोला अध्यक्ष महोदय मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो प्रश्न आहे हा प्रश्न गेली चाळीस वर्षाचा प्रश्न आहे आणि राज्यातल्या ज्या आत्महत्या झाल्या त्याच्यातल्या ऐंशी टक्के आत्महत्या ह्या मराठा समाजाच्या झाल्या चाळीस वर्ष राज्याचं चा मुख्यमंत्री पद काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे होतं मराठवाड्यात चार वेळा मुख्यमंत्री पद मिळालं मात्र आरक्षण दिलं नाही आणि आता या सरकारची भूमिका काय आहे तुमचा आहे का मराठा आरक्षणाला विरोध आहे का विरोधी पक्षाने आपली भूमिका जाहीर करावी चाळीस वर्ष तुम्ही आरक्षण देऊ शकले नाही माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना राज्यातल्या मराठा समाजाला आरक्षण दिलं ते आरक्षण हायकोर्टात टिकलं सुप्रीम कोर्टात टिकवलं पांढऱ्या समाजाचं आरक्षण घालवण्याचं समोरच्या विरोधकांचं आहे सुप्रीम कोर्टात केस हरली मराठ्यांची बाजू लढाईसाठी जे वकील दिले ते काँग्रेसनं आणि राष्ट्रवादीनं जे वकील दिले ते सातत्यानं हातिरेक यांच्या जमाने जमानती घेणारे वकील दिले आणि ही केस जाणीवपूर्वक हरवलेली आहे आणि म्हणून विरोधी पक्षानं आपली भूमिका जाहीर करावी तुमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे का विरोध आहे कालच्या बैठकीला आपण काय येऊ शकलो नाही तुम्हाला मराठा का समाजाबद्दल काही देणं देणं नाही सभागृहात एक बोलता मीडियामध्ये जाऊन दुसरं बोलता जालन्यामध्ये विरोधी पक्ष नेते आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ओबीसी मधून आरक्षण देऊ म्हणजे स्टेजवर वर जायचं पाकाला जायचं आणि गागड गारग कशाला लपवता भूमिका जाहीर करा नसता महाराष्ट्रातला हा मराठा समाज तुम्हाला कदापि ही माफ करणार नाही अध्यक्ष महोदय बोल बोल ना बोल अध्यक्ष महोदय ही ही चर्चा होत असताना या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी तेढ निर्माण केले ज्यांनी ह्या जातीय सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केला ते या सभागृहातले कोण सदस्य आहेत हे सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आलं पाहिजे अध्यक्ष महाराज या सभागृहातले या सभागृहात बसणारे मराठवाड्यातले ते कोण सदस्य आहेत ज्यांनी या महाराष्ट्राचा महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये जाती निर्माण करण्याचा प्रयत्न केला ज्यांनी व्हॉट्स पाठवले वरती सर्क्युलेट केलं आणि मराठा आणि मध्ये संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला ते या सभागृहाचे कोण लोकप्रतिनिधी आहेत याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महाराज आणि हे जनतेच्या समोर त्याचा जो चेहरा आहे खरा जो चेहरा आहे तो खरा चेहरा त्या जनतेच्या जागेवर बसा सर्व सदस्य जागेवर बसा सर्व सदस्यांना विनंती जागेवर जा सदस्य बोलतायत तुम्हाला विनंती आहे जागेवर जा सभा कामकाज सुरू करायचं सर्वांनी जागेवर जाऊन बसा सर्व सन्मानित सदस्यांना विनंती आहे जागेवर बसा सन्माननी सदस्य बोलता जागेवर बसा अध्यक्ष महोदय माझी माझी राज्याच्या गृहमंत्र्यांना अध्यक्ष महोदय माझी राज्याच्या गृहनिर्माण मंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना ही विनंती आहे की याची जागा पाहिजे याचा पर्दाफाश करण्यासाठी ची नेमणूक झाली पाहिजे आणि या सभागृहामध्ये बसलेला महाराष्ट्र मला सभागृहाचं कामकाज वीस मिनिटासाठी साठी करण्यात येत आहे